हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेडचं कलेक्शन, जे पण तुम्हाला 365 दिवस चालणारी क्वालिटी आहे आणि ते पण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहे, जे की तुम्हाला 185 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. पण जे आता नवीन आलेले आहे आपल्यापाशी, ते तुम्हाला दाखवणार आहे.
और दिवाली पे सैंपल का लगा है भंडार भाई, ये देखो, ये सब सैंपल रेडी हुए।
हां, हे बघा, हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये वर्क बघा, भरपूर सॅम्पल आहे, सॅम्पलची काही हे नाही.
ये देखो
हे बघा, हे बनारस जे सिल्कमध्ये म्हणता, हे सिल्कवाला आहे. जे नारायणपेठ म्हणता, नारायणपेठमध्ये हे बघा, हे नारायणपेठ भरपूर चालणारी क्वालिटी आहे. नारायणपेठ पण आहे आपल्यापाशी. हे पल्लू तुम्ही बघू शकता, पूर्ण काम आहे आपल्या याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये बघू शकता, हे बघा, हा हे खाली तुम्ही प्रिंटेड मध्ये बघा, 213 रुपयाला.
प्रिंट में आया है कितना ये साड़ी 213 में।
ठीक आहे, 213 रुपया. हा, 213 रुपयाला आरामाने तुम्ही 350-400 रुपयाला विक्री करू शकता. हे बघा, हे लाईट कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही बघू शकता,
ओके, अगला बाकी प्रिंट में साटन पट्टे में
भरपूर आहे. खाली बघा तुम्ही, आता फक्त बघत राहा तुम्ही, किती सुंदर आहे.
भाई आज खाली सैंपल देखो आप, जितना देख सकते हो उतने।
फक्त सॅम्पल बघू शकता.
ये देखो, ये बढ़िया लग रही है भैया, ये चालू करो ना, एक दिखाओ ना, क्या चमक क्या रहा है इसमें, जरा नील जरी है क्या ये?
कॉटनचे पाहिजे, हे तुम्ही गेस्ट करा की कितीपर्यंत येणार तुम्हाला.
मैं बताऊं क्या,
हा,
320 समथिंग, 320 कम, कितना 195 रुपए में ये फैंसी साड़ी।
अरे ना ना ना, 195, 195, 195, 195 मध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे फक्त फॅन्सी साडी आहे. मार्केटमध्ये होलसेलवाले 250-300 रुपयाला सेलिंग आहे आणि हेच तुम्हाला मॅन्युफॅक्चर कंपनीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही इकडे येणार तर जे म्हणता की आमच्या जे रिटेल होलसेलमध्ये म्हणता त्यांच्या जो जुळणार, तर हे तुम्हाला भेटणार आहे फक्त 300-280 रुपयाला. आपल्या इकडे तुम्हाला भेटणार आहे 195 रुपयाला.
ये देखो,
हे तुम्ही बघा, हे कॉटनमध्ये जे पाहिजे हे कॉटनमध्ये येणार आहे तुम्हाला.
जैसे सैंपल चाहिए वैसे रेडी है, सारे लेटेस्ट।
हां, जे म्हणता सिक्वेन्समध्ये पाहाल, हे सिक्वेन्समध्ये तुम्हाला येणार आहे. हेवी पॅटर्न पण येणार आहे, प्लस तुम्हाला एम्ब्रॉयडरीचे काम करायचे येणार आहे. जे म्हणता हे बघा, हे लेहरिया बॉर्डर पण येणार तुम्हाला, वर्क तुम्हाला येणार आहे.
लहरिया बांध, अरे वाह, ये तगड़ी है भैया।
बघा, हे बघा, बॉर्डर पूर्ण बॉर्डरमध्ये येणार, अंदर पण तुम्हाला काममध्ये येणार आहे.
ये भी दिखाओ ना थोड़ा, बॉर्डर बॉर्डर में आने वाला है पूरे में, खाली थोड़ा सा ओपन करके बॉर्डर दिखा दो मेरे को।
हे बघा,
ये देखो,
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण काम केलेलं आहे याच्यामध्ये.
पूरा Heavy Work के साथ,
एक ओपनच करून दाखवून देतो तुम्हाला, समजून जाणार. हे बघा,
थोड़ा ज्यादा आइडिया लग जाएगा। बाकी वीडियो कॉल करके आप व्यवस्थित रूप से देख सकते हो, नंबर डिस्प्ले पे शो हो रहा है।
हे बघा, पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्ण काम केलेलं आहे, वर्कमध्येच काम केलेलं आहे. अजून तुम्ही व्हेरायटी बघू शकता, सिरोस्की डायमंडमध्ये, हे सिरोस्की पण आहे.
ये देखो,
तुम्हाला प्रिंट सिरोस्कीमध्ये पाहिजे ते पण भेटून जाणार तुम्हाला. जे गोल्ड कॉईनमध्ये म्हणतात ते पण भेटणार आहे.
गोल्ड चेन वाला
हां, आणि जे म्हणता की ब्लाऊज वर्कवाला पाहिजे आपल्याला, तर वर्कमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. असं अजून असं म्हणजे भरपूर व्हेरायटी आपल्यापाशी, जे दाखवायला म्हणजे पूर्ण दिवस अपूर्ण पडणार आहे त्याच्यामध्ये.
वर्क ब्लाउज वाली साड़ियाँ, 1-2 घंटा भी दिखाए ना आपको खाली एक ही सेगमेंट में तो भी डिजाइन खत्म नहीं होगी, लेकिन टाइम आपको जितना लगा है लग सकता है।
हे बघा, खतम नाही होणार. हे बघा, हे लाईट कॉम्बिनेशन जे महाराष्ट्रामध्ये आपलं चालणारी क्वालिटी आहे.
ये देखो, बाकी दूसरी चीज ये है कि पार्सल मिनिमम कितने का बुकिंग रहता है भैया अपना?
हे बघा, मिनिमम तुमच्यासाठी असं तर एक पार्सल तर वेगवेगळे 50,000चे 1 लाख, पण तुमच्यासाठी जे नवीन जुळणारे आमचे जे आपले जे मराठी लोक, जे न्यू सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी फक्त 15 ते 20 हजारपर्यंत तुम्ही स्टार्टिंग करू शकता.
अच्छा, पहली बार कोई ट्रायल करना चाहिए तो 15-20 हजार का मंगा सकता है।
हां, जे छोटं पार्सल आहे, छोटं छोटं पार्सल आहे आपल्या इकडे 15 ते 20 हजारपर्यंत तुम्ही करू शकता. एक एक दोन दोन पीससाठी कॉल नका करा, तुम्ही व्हिडिओ बघा या. जे तुम्हाला सुरत यायचे आपल्या इकडे जरूर या, Udhna BRC मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि क्वालिटी भरपूर आहे, क्वालिटीची काही कमी येणार नाही. तुम्हाला दाखवायला गेलं तर हे बघा, हे तुम्ही बघू शकता, इकडे सॅम्पलच आहे, तुम्ही बघा ना. हे बघा, हे वर्कमध्ये येणार आहे.
ये देखो,
आणि हे तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, तेव्हा जाऊन तुम्हाला ऑर्डर कन्फर्म होणार. ऑर्डर म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट काढा, फोटो व्हॉट्सअप करा डायरेक्ट, काही इश्यू नाही.
और
जी प्राईस तुम्हाला सांगितली तीच तुम्हाला प्राईस भेटणार आहे. असं नाही की बाई दाखवलं काय तुम्ही दिलं काय.
ये क्या, ये ओपन करके दिखाओ ना, ये वाला क्या बुट्टा बनाया है, थोड़ा अलग वर्क लग रहा है इसके अंदर मेरे को।
पूर्ण हेवी काम केलेलं आहे याच्यामध्ये, ना वर्क आहे ना काही आहे याच्यामध्ये, पूर्ण हे केलेलं आहे बघा.
ये देखो, Heavy Work में आ जाएगा, है ना।
हा,
और प्रिंट में अगर फैंसी वर्क की साड़ियाँ चाहिए तो भाई तगड़े तगड़े सेगमेंट है आए।
हे बघा काम बघा याच्यावाला तुम्ही,
ये देखो, अभी इसमें खास बात ये है, इसका वर्क जो बना है ना प्रिंट के अंदर, ये खास है।
पूर्ण रिअल आहे. हे बघा, हे असं निघणार पण नाही.
ये देखो,
हे बघा,
और साथ में आ रहा है सिरोस्की बॉर्डर का लेस,
सिरसची पट हे बॉर्डर पण येणार तुम्हाला आणि झुमका पण येणार आहे. पूर्ण काम केलेलं येणार आहे तुम्हाला याच्यामध्ये.
झुमका बना आएगा,
आणि ब्लाऊज तुम्हाला दाखवणार, ब्लाऊज पण तुम्ही बघून घ्या.
ब्लाउज भी इसी के साथ में ही आ जाएगा, वो भी बढ़िया क्वालिटी का ब्लाउज मिलने वाला है,
हे बघा, हे ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे.
डायबल बढ़िया क्वालिटी का ब्लाउज आ गया।
हा, आणि हा जे म्हणता व्हिडिओमध्ये की बाई दुकानात आले कंपनीमध्ये तुम्हाला आम्हाला माल घ्यावा लागेल, तसं काही नाही आहे. तुम्ही या, सॅटिस्फाय व्हा, नाही झाले तुम्हाला आवडलं नाही तर काही विषय नाही, पण बघून जा तुम्ही. अजून तुम्ही व्हेरायटी बघू शकता. माल पाठीमागे पूर्ण अलग अलग सेक्शनमध्ये आहे, जे सिल्कमध्ये सेक्शन, वर्कमध्ये, प्रिंटेडमध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
ये देखो, अलग अलग सेक्शन बने हुए हैं यहाँ पे सारे, है ना।
अजून काही जानकारी पाहिजे तुम्हाला तर कॉल करा, संपूर्ण जानकारी तुम्हाला भेटून जाणार. आणि ऑर्डर मिनिमम तुम्हाला 15 ते 20 हजार पर्यंत, एक एक दोन दोन पीससाठी कॉल नका करा. अजून काय पाहिजे तुम्हाला सिल्कमध्ये, पैठणीमध्ये, जे वर्कमध्ये, तुम्ही कमेंट करा, त्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओ बनवणार. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, लाईक करा, शेअर करा. जसं तुमचे जे फ्रेंड लोक आहेत त्यांना, जे नवीन दुकान त्यांना कंपनीचे ॲड्रेस द्या. भेटू दुसऱ्या व्हिडिओला. नमस्कार.